आता सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक जोडपं जे आहे गणपती विसर्जन करण्यासाठी आलेलं आहे आणि त्यानंतर गणपती विसर्जन करत असताना या व्हिडिओमध्ये असं काय झालं की चक्क लोकांनी वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यास सुरुवात केलेली आहे. या व्हिडिओमध्ये मग गणपती राया चक्क उठून बसलेले आहेत, त्यांना विसर्जन करायला आणलेलं आहे, परंतु त्यांना जायचं दिसत नाही असं अनेक लोकांचं मत येत आहे, अनेक लोक म्हणत आहेत. परंतु या खरं व्हिडिओची रिॲलिटी नक्की काय आहे ते आज आपण बघणार आहोत. आता गणपती बाप्पाला जड अंतकरणाने निरोप दिला जातो, अशातच विसर्जनाचा एक व्हिडिओ समोर आला. मग लोकांनी वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यास सुरुवात केली. आता व्हायरल व्हिडिओमध्ये असं काय झालं हे तुम्हाला प्रश्न पडेल आणि लोक वेगळे तर्क लावत आहेत, अक्षरशः अंधश्रद्धाच म्हणूयात आपण. मग व्हायरल व्हिडिओ जर तुम्ही नीट पाहिला तर तुमच्यासुद्धा लक्षात येईल की नक्की या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे. श्रद्धेच्या बळावर जग जिंकता येऊ शकेल असं म्हटलं जातं. कधी कधी गणपती दूध पितो, नंदी पाणी पितो, अशा घटना अधूनमधून कुठे ना कुठे घडतच असतात. दरम्यान सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये विसर्जित केलेली बाप्पाची मूर्ती चक्क उठून उभी राहताना दिसत आहे असं तुम्हाला वाटेल किंवा असं अनेक लोक म्हणत आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पती पत्नी इथं बाप्पाला निरोप देत आहेत आणि ते एका नदीवरती आल्याचं दिसत आहे. त्यानंतर आरती म्हटली जाते आणि आरती म्हटल्यानंतर त्या बाप्पाचं विसर्जन केलं जातं, परंतु बाप्पा चक्क उठून बसल्याचं इथं पाहायला मिळालं. त्यानंतर सर्व आश्चर्यचकित इथं होताना दिसत आहेत, परंतु नक्की काय घडलं ते आपण आता बघूयात. सोशल मीडियावरती व्हायरल होणारा हा व्हिडिओ काही क्षणातच प्रचंड व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी या व्हिडिओला शेअर केलेला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा गणपती रायाला इथं विसर्जित केलं जातं तेव्हा मूर्ती थोडी पुढे येते आणि त्यानंतर लगेच उभी राहिल्याचं इथं पाहायला मिळत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की कशा प्रकारे मूर्तीला विसर्जित करत असताना तिला पुढं थोडंसं ढकललं जातं, त्यानंतर ती उभी राहिल्याचं इथं पाहायला मिळालं. मित्रांनो, खरं तर इथं लोक म्हणत आहेत की खरोखरच चमत्कारच घडलेला आहे, खरोखरच गणपती रायाला जायचंच दिसत नाही, अशा बरेचसे अंधश्रद्धा इथं बोलताना दिसत आहेत. खरं तर या व्हिडिओमध्ये तुम्ही जर नीट पाहिलं तर एकतर पाण्याचा प्रवाह आणि त्यानंतर पाणी सर्क्युलेशन यामुळे गणपती रायाची मूर्ती उभी राहिल्याचं दिसत आहे आणि हे कोणाला सुद्धा समजेल. एक प्रकारे पाण्याचा प्रवाह आणि त्यानंतर जे पाणी आहे ते सर्क्युलेट होत आहे आणि त्यामुळे गणपती रायाची मूर्ती जी आहे ती अशा प्रकारे उभी राहिल्याचं पाहायला मिळत आहे. आणि लोकांनी इथं तर अंधश्रद्धेची हद्दच पार केलेली आहे. गणपती राया उठूनच बसले, त्यांना जायचंच नव्हतं, अशा ज्या अंधश्रद्धा आहेत त्या पसरवत आहेत. तर अशी ही संपूर्ण घटना होती, व्हायरल व्हिडिओ होता. तुम्हाला या व्हायरल व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अंधश्रद्धेवर तुम्ही कधीही विश्वास ठेवू नका. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी.